आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून बदलापूर पश्चिम उल्हास नदीजवळ शहराच्या प्रवेशद्वाराच्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचं भव्य स्मारक उभारण्याचे काम सध्या सुरू आहे. बदलापूर शहर हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले शहर असून बदलापूर शहरात शिवाजी महाराज घोडे बदलत असल्याचे बोलले जाते. याच अनुषंगाने छत्रपती शिवाजी महाराज यांचा 21 फूट उंच पुतळा बदलापूर पश्चिम परिसरात उभारण्यात येणार आहे. परंतु या स्मारकाच्या कामात लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप काही शिल्पकारांनी केला आहे. या संदर्भात कुळगाव बदलापूर नगरपालिकेसमोर शिल्पकारांनी उपोषण आंदोलन सुरू केले असून 28 वर्षाचा अनुभव असलेल्या शिल्पकाराला डावलून एकही पुतळा उभा न केलेल्या शिल्पकाराला पुतळ्याचे काम प्रशासन देत असल्याचा आरोप शिल्पकार राजेंद्र आल्हाट यांनी केला आहे. तसेच निविदा प्रक्रियेमध्ये मी L1मध्ये असताना देखील जास्त दर असलेल्या L2मध्ये येत असलेल्या शिल्पकाराला राजकीय हस्तक्षेपामुळे पुतळ्याचे काम देत असल्याचे राजेंद्र आल्हाट यांनी म्हटले आहे. केवळ राजकीय हस्तक्षेपामुळे होत असलेल्या या प्रकारामुळे मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याप्रकरणी घडलेल्या घटनेची पुनरावृत्ती बदलापूर शहरात होते की काय, असा प्रश्न सध्या नागरिकांमध्ये उपस्थित केला जातोय.
तर मालवणची पुनरावृत्ती बदलापूरमध्ये होण्याची शक्यता आहे. तुम्ही स्वतः शिल्पकार आहात, तुम्ही आज उपोषणाला बसलाय, काय सांगाल, नेमकं कारण काय?
या इथे कुळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बसवण्याचं काम होते आणि या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचं निदर्शनास आलं. कारण अशी गोष्ट, निविदा प्रक्रिया झाली, त्यामध्ये मी माझा 28 वर्षाचा अनुभव असून मी 300 ते 400 पुतळे बनवलेले आहेत आणि जो प्रतिस्पर्धी जे दुसरा निविदाकार होता त्यांनी त्याचं वय 28 आणि त्यांनी एकही पुतळा बसवलेला नाही आहे व त्याचबरोबर टेंडर प्रक्रिया झाली. टेंडर प्रक्रियेमध्ये मी L1 आहे, माझा रेट न्यूनतम 63,13,000 आहे आणि जो L2 जो आहे तर ज्यांनी एकही पुतळा बसवलेला नाही आहे त्याचा रेट आहे 95,28,600 रुपये. आमच्या दोघांमध्ये 32,15,600 रुपयाचा फरक असताना देखील ज्यांनी एकही पुतळा बसवलेला नाही अशा शिल्पकारास काम देण्याचं नियोजित केलेलं आहे. हां, तर त्यामुळे म्हणजे हा मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आहे. हा सर्वसामान्य माणसांचा कष्टाचा पैसा आहे आणि शासन हे आपले तिजोरे भरण्यासाठी, आपल्या व्यक्तिगत घरामध्ये भरण्यासाठी प्रयत्न करत आहे.
मुख्याधिकाऱ्यांशी विचारणा केली हवं तुम्हाला डावलून त्याला काम देण्याचं काय?
त्यांना विचार आज तक आहेत एक महिना 8 दिवस झालेत, मी त्यांना माहिती मागतोय, ते मला माहिती देत नाही आहेत. आणि मला परवाच्या दिवशी मी ज्यावेळेस आता मी उपोषणाला बसायचं त्यावेळेस त्यांनी मला लेटर दिले की सदर आपण उपोषण करू नये आणि आम्ही संकल्पनेच्या आधारावरती काम दरावरती न करता आम्ही संकल्पनेवरती दिलेलं आहे. तर संकल्पना म्हणजे संकल्पना ही जर एक व्यक्तिगत व्यक्ती किंवा संस्था जर बसवत असेल त्यांच्या पैशानी तर संकल्पना विषय येतो, परंतु जर ती शासनाच्या पैशातून जर बसत असेल तर त्याला टेंडर प्रक्रिया व L1 L2 हे महत्त्वाचा विषय आहे. आणि शासनाची जी सुधारित टेंडर प्रणाली आहे त्यास अनुसरून प्रक्रिया करावी लागते.
कुठेतरी राजकीय दबावामुळे हे काम देण्यात आलं असं
हो, निश्चितच निश्चितच.
कोणाचा सहभाग तुम्हाला यामध्ये वाटतो?
यामध्ये मला आमदार व त्याचबरोबर शरद तेली, त्यांचे नगरसेवक, कारण अशी गोष्ट आहे की याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे त्यांचा सहभाग व हस्तक्षेप निदर्शनास येत आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.